नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोजीमाशी पतपेढीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत या पतपेढीचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. तुमचं नाव काय?
नमस्कार, एस एम नाळे.
आता पतपेढीचे तुम्ही किती वर्ष झाले सभासद आहे?
गेली एकोणीसशे त्र्याण्णवपासूनचा मी त्या ठिकाणी सभासद आहे. या पतपेढीतले अनेक चढ उतार मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत. आणखीन पाच वर्षापाठीमागं म्हणजे पर्यायानं सात वर्षापाठीमागं जी पतसंस्थेची आड पतसंस्था जी अडचणीत आलेली होती ती अडचण दूर करून एक योग्य मार्गावर आणायचं काम प्राध्यापक आमदार जयंत आसगाव सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गेल्या सात वर्षामध्ये झालेला आहे. सात वर्षापाठीमागचा जर इतिहास बघितला तर येणं व्याज एक कोटी एकवीस लाख रुपये एवढं असताना देखील डिव्हिडंट वाटला जात होता आणि असं असताना तशाच पद्धतीचा जर कारभार चालू राहिला असता तर या पतपेढीला कुलपं लावायची वेळ आली असती. पण आमदार जयंत आसगावकरांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला सत्ता स्थापन झाली त्यावेळेला या ठिकाणी योग्य मार्गानं योग्य दिशेनं कारभार केला गेला, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कारभार केला गेला. त्यामुळे आज एक सदृढ अशा स्थितीमध्ये, आर्थिक स्थितीमध्ये पतसंस्था पाहायला मिळते. विरोधकांचे जे जे आरोप आहेत ते संपूर्ण बिनबुडाचे आरोप आहेत. आजही मी चॅलेंज देऊन सांगू इच्छितो की सांगरुळ शिक्षण संस्थेतले सभासद एकशे तीन सभासद शिक्षा दादा लाडने सांगितले की एकशे तीन सभासद केलेले आहेत आणि हे फक्त त्यातले दोनच कर्मचारी असे आहेत की त्यांनी कर्ज घेतलेले आहेत. आज तागायत अनेक कर्मचाऱ्यांनी या पतसंस्थेतनं कर्ज घेतलेले आहेत. आजच्या घडीला जरी बघितलं तर जवळजवळ पस्तीस लोकांनी या ठिकाणी त्यांची कर्ज सध्या आहेत. अनेक लोकांनी कर्ज घेतलेले आहेत, ती कर्ज फिटलेले आहेत. म्हणजेच सभासद फक्त त्याला आपण म्हणतो पतसंस्थेसाठी सभासद केलेले आहेत, कुठल्या तरी वेगळ्या हेतून सभासद केलेले आहेत, हा हेतू चुकीचा आहे. कारण सांगरुळ शिक्षण संस्थेचा व्याप मोठा आहे. जवळजवळ साडेतीनशे कर्मचारी त्या ठिकाणी आपले कामकाज पाहत असतात आणि त्यातले एकशे तीन विद्या सग सभासद या ठिकाणी आहेत. दुसरा मुद्दा तिने सांगितलं की सुकाणू कमिटीची काय आवश्यकता नाही आहे. सुकाणू कमिटीची आवश्यकता नाही म्हणजेच यांच्यासारखं एक हाती तज्ज्ञ संचालक तिथं पाहिजे का?
तर नाही आहे. ज्यांनी कारभार इथून मागं केला त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली संचालक मंडळांना कारभार करता यावा या उद्देशानं सुकाणू कमिटी नेमलेली आहे. सुकाणू कमिटीनं साडेतीन लाख रुपये खर्च केले त्यांच्यावरती पतपेढीनं, असा एक आरोप केला गेला. हा आरोप करणं म्हणजेच तुम्ही तज्ज्ञ संचालक आहात आणि यातलं नॉलेज तुम्हाला झिरो आहे असं मला तरी एक सभासद नात्यानं वाटतंय. कारण कुठेही तुम्हाला किर्दीला अशा पद्धतीचा खर्च दिसाला तर आम्हाला सांगा की आम्ही स स्वतः आसगाव सरांना सांगेन की सर तुम्ही यातनं माघार घ्या लागते म्हणून. अशा पद्धतीचा खर्च कुठेही टाकता येत नाही, कुठेही करता येत नाही, पण चुकीचा आरोप करायचा, बिनबुडाचा आरोप करायचा हेच यांनी काम पाहिलेलं आहे.
तुमचं मत कोणाला असणार आहे?
साहजिकच माझं मत अंगठीला असणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की काही झालं तरी आमचं मत हे अंगठीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.